नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anjalisrecipe Marathiमध्ये. आज आपण पाहणार आहे मकरसंक्रांत स्पेशल गुळ पापडीची रेसिपी. तर ही गुळपापडी अप्रतिम चवीची, अगदी तोंडात टाकल्यावर विरघळेल इतकी सॉफ्ट आणि इतकी खुसखुशीत होते. तर काही खास टिप्स देणार आहे जेणेकरून गुळपापडी तुमची अगदी परफेक्ट होईल. तर चला सुरुवात करूया. सुरुवातीलाच आपल्याला गुळपापडी बनवण्याच्या अगोदरच एका अशा खोलगट बुडाच्या ताटेला किंवा प्लेटला आपल्याला साजूक तूप असं ग्रीस करून घ्यायचं आहे किंवा लावून घ्यायचं आहे. आता आपण एक अशी जाड बुडाची कढई घ्यायची आपल्याला आणि त्यामध्ये साधारणतः तीन ते चार चमचे साजूक तूप टाकायचं आहे. जसं लागेल तसं तूप आपण ॲड करणार आहे, पण सुरुवातीला चार चमचे तूप टाकून थोडंसं वितळलं की यामध्ये एक मोठा असा आपला कप आहे, त्या कपानी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. जे नॉर्मल तुमचं चपातीचं पीठ असतं त्याच पिठाचा आपण इकडे वापर करतोय. तर आता तर आता इथे जे काही तूप आहे तुम्हाला पिठामध्ये टाकल्यानंतर सुद्धा पीठ कोरडं वाटतंय, तर अशा वेळी एक एक चमचा साजूक तूप ॲड करत जायचंय. तरी तुम्हाला एक अंदाजे सांगते की एक कप जर तुमचं गव्हाचं पीठ असेल तर त्याला अर्धा ते पाऊण कप साजूक तुपाचा वापर करावा, जेणेकरून गुळपापडी ही खूप छान होते आणि अगदी परफेक्ट होते. तर ती ज्यावेळेस आपण तोंडात टाकतो तर इतकी विरघळेल इतकी ही छान आपली गुळपापडी तयार होणार आहे. तर सुरुवातीला तूप तुमचं जे काही आहे ते या पिठामध्ये असं शोषून घेतल्यासारखं वाटेल किंवा थोडंसं घट्टसर वाट वाटत असेल, पण जसं जसं तुमचं पीठ भाजत जाईल त्या पद्धतीने ते सैलसर होत जातं किंवा पिठामधनं तूप आपलं वेगळं व्हायला सुरुवात होते. तोपर्यंत आपल्याला अगदी मंद आचेवर हे पीठ भाजून घ्यायचंय. पिठाचा कलर थोडासा बदामी कलर येईपर्यंत अशा प्रकारे आपण इकडे भाजून घेतोय. तर स्टील आपल्याला सतत हलवत अशाच प्रकारे यामध्ये एक चमचा खसखस, अर्धा चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा जायफळ आपण यामध्ये ॲड केलेला आहे. तर हे तिन्ही जिन्नस ॲड करून परत आपल्याला पिठाला असंच परतत राहायचंय जोपर्यंत यामधून तूप सेपरेट होत नाही या पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता ज्यावेळेस पूर्णपणे तुमचं पीठ भाजलं जातं तर ते त्यातलं जे तूप आहे ते थोडंसं पिठापासून वेगळं व्हायला सुरुवात होते आणि मिश्रण असं पातळसर होतं. तर त्यावेळी समजायचं की आपलं जे पीठ आहे ते अगदी परफेक्टपणे भाजलं गेलंय. आता गॅस पूर्णपणे बंद करा आणि बंद गॅस केल्यानंतर खाली आपण कढाई उतरून घेतलेली आहे आणि आता यामध्ये आपल्याला एक कप किसलेला गूळ वापरायचा आहे. तर जेवढं तुमचं पीठ असेल तितकाच मी इकडे गूळ वापरलेला आहे. हवं तर तुम्ही यापेक्षा थोडासा कमी गूळ वापरू शकता, जर तुम्ही कमी गोड खात असाल तर पाऊण कप गूळ वापरला तरी चालेल, पण अगदी मी बरोबरला बरोबर वापरलेला आहे. म्हणजे एक कप तुमचं गव्हाचं पीठ असेल तर एक कप किसलेला गूळ वापरा आणि गूळ टाकल्यानंतर आपल्याला हे सतत हलवून घ्यायचं आहे. अगदी मिश्रण थोडंसं दाटसर किंवा घट्टसर होईपर्यंत असंच आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर हे गॅस बंद करून आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर सतत व्यवस्थित मिक्स करत जा. तुम्हाला या पिठामध्ये एक प्रकारची जाळी क्रिएट झालेली दिसेल. तर याचा अर्थ ती आपली गुळपापडी अगदी परफेक्ट होणार आहे. तर अशा प्रकारे हे मिश्रण थोडंसं असं गोलसर किंवा अगदीच त्याचा गोळा होत आला की लगेच आपण ताटामध्ये काढून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे आता आपण ही गुळपापडी एका ताटामध्ये सेट करून घेणार आहे. हवं तर तुमच्याकडं एखादी बर्फी जमवायचं कंटेनर असेल किंवा एक केकचा टीन असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही जमवू शकता. तर अगदी सोपी रेसिपी आहे, अगदी फटाफट होणारी आहे, पण याची चव खरंच खूप छान येते. तर तुम्ही नक्की या संक्रांतीला या गुळपापड्याच्या वड्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर माझ्याकडे एक लाकडी ठोकळा होता त्यामुळे मी त्याला प्रेस केलेला आहे. मिश्रण गरम आहे, हवं तर वाटीला साजूक तूप लावून तुम्ही हे अशा प्रकारे प्रेस करू शकता. तुम्ही जेवढं छानपैकी हे प्रेस कराल तेवढी छान ही वडी तुमची तयार होणार आहे. तर आता आपण यावर गार्निशिंग करता थोडेसे तीळ वापरलेले आहेत. तीळ जर वापरायचे नसतील तर तुम्ही खसखसीचा वापर करू शकता किंवा सुक्या खोबऱ्याचा वापर करू शकता. जे तुम्हाला टॉपिंग आवडत असेल किंवा तुम्हाला ज्या पद्धतीची गुळपापडी आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही यावर स्प्रेड करू शकता. पण आपण इकडे मकर संक्रांतीसाठी बनवतोय यासाठी मी तिळाचा वापर केलेला आहे. तर आता आपल्याला हे एक पाच एक मिनिट असंच थंड होऊ द्यायचं आहे. पाच मिनिटानंतर आपल्याला हे मिश्रण कोमट असेपर्यंतच याच्या वड्या पाडून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला वड्या ज्या साईजच्या आवडत असतील त्या पद्धतीने तुम्ही पाडू शकता. तर मी ते एक एक इंचच्या दुरीवर या कट्स लावून घेतलेले आहेत किंवा अशा प्रकारे अगदी डायमंड आकाराच्या, स्क्वेअर आकाराच्या तुम्हाला ज्या पद्धतीने आवडत असतील त्या पद्धतीने या वड्या पाडून घ्या. पण हे मिश्रण कोमट असतानाच वड्या पाडून घ्यायचे आहेत. एकदा काही वडी तुमची फर्म झाली तर मग तुम्ही व्यवस्थित वड्या पाडू शकणार नाही. तर यासाठी आपल्याला एक कोमट मिश्रण असतानाच या वड्या पाडून घ्यायचे आहेत. तर बघा अशा प्रकारे अगदी मी जसं आपण शंकरपाळी कट करतो त्या पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. आणि आता असंच आपल्याला ताट पूर्ण ताट थंड होईपर्यंत किंवा वड्या पूर्ण व्यवस्थित जमेपर्यंत असंच ठेवून द्यायचं आहे. तर मी हे वाऱ्याला कमीत कमी वीस एक मिनटं असंच ठेवून दिलेलं होतं. वीस मिनिटांनंतर अशा प्रकारे आपल्या या गुळ पापडीच्या वड्या तयार आहेत. खूप इझी निघतात, पण थोडंसं सावकाश काढा, कारण यामध्ये आपण जे काही तूप टाकलेलं असतं त्यामुळे त्या अगदी माउथ मेल्टिंग असतात आणि अगदी डेलिशियस असतात. त्यामुळे थोड्याशा काढायला तुम्ही केअरफुली काढा, म्हणजे त्या व्यवस्थित निघतील. बघा किती सुंदर आपली ही गुळपापडी तयार आहे. तर सगळ्या गुळपापड्या अशा प्रकारे इझिली तुम्ही काढू शकता. तर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी अगदी परफेक्ट तुम्हाला मी इकडे सांगितलेलं आहे मेजरमेंट. अजून कुठले तुम्हाला डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, होता होईल तेवढं तुम्हाला मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. अजून कुठल्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडतील मकर संक्रांतीसाठी ते सुद्धा कळवा. तर अशा प्रकारे आपली गुळपापडी तयार आहे. तर तुम्ही बघू शकता किती खुसखुशीत आणि अगदी याचं जे टेक्स्चर आहे ते परफेक्ट आलेलं आहे.
तर अशा प्रकारे साधी सरळ सोपी गुळपापडीची वडी किंवा गुळपापडीच्या वड्या आपल्या तयार आहेत. नक्की ट्राय करा, बाहेर या वड्या एक महिना टिकतात. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.